नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
राज्याच्या महसूल विभागानं मोहोळ तालुक्यातील अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय मंजूर केलंय, परंतु त्या कार्यालयाला सर्वपक्षीय विरोध झालाय. भौगोलिकदृष्ट्या कार्यालय योग्य नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे याविरोधात मोहोळ बंद करून सर्वपक्षीय बंद पाळण्यात आला. या अप्पर तहसील कार्यालयाचे पडसाद जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत उमटले. मोहोळचे आमदार यशवंत माने यांच्या विरोधात मुख्यमंत्री शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांना या प्रकरणी निवेदन देण्यात आलं. दरम्यान प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना पत्र लिहिलं असून मोहोळ तालुक्यात भौगोलिकदृष्ट्या योग्य ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय करावं, मोहोळ तालुक्यातील नागरिकांची गैरसोय होऊ नये याची काळजी घ्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. यामध्ये बेगमपूर, कुरुल, कामती या ठिकाणचा पर्याय प्रणिती शिंदे यांनी सुचवलाय. आता अप्पर तहसील कार्यालयाच्या वादामध्ये काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनीही उडी घेतल्याचं पाहायला मिळतंय.